नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, उद्धव दमयंती निवास, गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज मी आपल्यासमोर बाजरीची काढणी खुडणी झाल्यानंतर आपण त्या बाजरीचा मुढा करून बाजरी पावसापासून सुरक्षित ठेवण्यासाठी करत असलेलं कामकाज आणि ज्या ठिकाणी एकत्रित अशी बाजरी या पावसापासून संरक्षित करण्यासाठी केलेली रचना, ज्या ठिकाणी बाजरीची कणसे एकत्र करून आपण ठेवतो त्याला मुडा असे म्हणतात. या मुड्यामधून बाजरी सकाळी बाजरीची कणसे सकाळी काढून पुन्हा उन्हामध्ये वाळत टाकावी लागतात. आपल्यासमोर हा बाजरीचा मुडा सकाळी उघडून आता उन्हामध्ये वाळत टाकलेला आहे. आता उन्हामध्ये हा वाळल्यानंतर एक दोन तासांनी त्याला ताप मिळाली की पुन्हा तो खालीवर करून हलवावा लागतो आणि बाजरीची सगळी कणसे चांगली उन्हामध्ये वाळून बाजरी मळणीसाठी तयार करण्यासाठी ऊन हे अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे. या मुड्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठे कष्ट करावे लागतात. या आळाशावरील ठेवलेली बाजरीची कणसे एकत्र करून ते एका ठिकाणी व्यवस्थित लावणे, त्याची रचना करणे आणि एकावर एक कणसांचं सीग लावणे आणि पुन्हा ते आपल्या कागदांच्या साह्याने, जे कागद या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, काळ्या रंगाचे कागद आहेत, काही पिवळ्या रंगाचे कागद आहेत, अशा कागदामध्ये हा मुडा व्यवस्थित संरक्षित करून पावसाचा थेंबही या कणसांना लागणार नाही अशी रचना करून संध्याकाळी ठेवावी लागतात. संध्याकाळी एकत्रित केलेली मुड्यामधील ही कणसे रात्रभर राहिल्यामुळं त्यामध्ये दैवार दवबिंदू साठतात आणि त्यामुळं पुन्हा सकाळी लवकर हा मुडा उघडावा लागतो, जेणेकरून हवा या बाजरीच्या कणसांना लागते आणि ऊन मिळतं आणि संपूर्ण रचना पुन्हा पहिल्यासारखी हा मुडा पसरावा लागतो. आणि पसरलेला मुडा दिवसभर उन्हामध्ये वाळल्यानंतर दोन तीन दोन तीन तासांनी त्याचे आलदाबदल करून वरची कणसे खाली आणि खालचे कणसे वर घेऊन एकसारखं तापमानाने ऊन त्याला मिळणं आणि सगळी कणसं वाळणं ही प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी पूर्ण करावी लागते. अशा पद्धतीनं या मुडामध्ये ठेवलेल्या कणसांची काळजी घेणं, मुडा दररोज सकाळी उघडणं, त्याला ऊन देणं, त्याची उलथापालथ करणं आणि पुन्हा संध्याकाळी जसा होता तसा मुडा तयार करून सुरक्षित संरक्षित करून ठेवणं अशी खूप मोठी जबाबदारीची आणि अत्यंत मेहनतीची, कष्टाची परंतु कौशल्याची ही बाब मुडा या ठिकाणी आपल्याला करावा लागतो. ही मुड्याची प्रक्रिया संपल्यानंतर कणसं चांगली वाळल्यानंतर मग मळणीची प्रक्रिया सुरू होते. आज आपल्यासमोर या ठिकाणी काढणी खुडणीनंतर मुडा करणे आणि मुड्यामधून काढून कणसं पुन्हा वाळवणे आणि पुन्हा पूर्वस्थितीत मुडा करणे याबाबतची आपण माहिती घेतली. धन्यवाद.